नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत सोनाली जगदीश बोबडे हे कुटुंब आहे. त्यांना 4 वर्षांतर मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. चला आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, नाव पत्ता सांगा आपलं.
सोनाली जगदीश बोबडे, राहणार बोरगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजी.
अच्छा, तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
आमचे नातेवाईक आहेत.
बरं, सगळं व्यवस्थित झालं, 4 नॉर्मल डिलिव्हरी झाली, तुम्हाला नॅचरल कन्सिव्ह राहिलं होतं आणि डिलिव्हरी नॉर्मल झाल्यामुळे कसं वाटतं आता? पूर्ण छान छान वाटतंय आणि खर्च व्यवस्थित होतो.
चांगलं वाटतं. खर्च व्यवस्थित, सिस्टम चांगली.
अच्छा, स्टाफ बी चांगला. ताई, तुम्ही काय बोलता? कसं वाटतंय पूर्ण स्टाफ नॉर्मल झाली डिलिव्हरी,
मी तर काय बोलू डॉक्टर साहेबाचा, इतकं असं म्हणजे इतकं डॉक्टर साहेबाचा साक्षात देवच म्हणलं तर चालेल.
पूर्ण स्टाफ कसा आहे?
मला अशी अपेक्षा आहे का माझ्या मुलीचं पण इथं चांगलं झालं आणि माझी अपेक्षा आहे का मला असं वाटतं की मला देवच सारखाच हे शिंदे साहेब मिळाले. पण मी अशी यांचे आभार करते. माझी अशी एवढी इच्छा आहे की फक्त मुलाचा बी इथं ट्रीटमेंट चालू, इथं सक्सेस होणार आणि होणार म्हणजे होईल, 100% होईल, ही माझीच विनंती आहे.
होईल, 100% होईल. कसं आहे पेशंटला,
इथं कसं काय आले काकू तुम्ही मग? तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या मुलांनी, माझ्या मुलांनी 5 वर्षापासून ट्रीटमेंट इथं चालू केलेली आहे. त्याचा विश्वास होता इकडे तिकडे दवाखान्यात जायचं नाही आपल्याला, आपलं शिंदे डॉक्टर साहेब इथंच पूर्ण होणार आपला मम्मी, असे आईला त्यांनी शब्द दिला.
बरोबर, विश्वास पूर्ण इथंच होता आपला. हो,
आम्ही त्याला बरेचसे वेळेस म्हणलो का तू इकडं तिकडं दवाखान्यात जाय, तिथं काय जाऊ नको, पैसा खर्च होऊ राहिला. तो म्हणे नाही, पैसा खर्च झाला तरी चालन, पण मला तिथंच जायचं दवाखान्यात.
म्हणजे एवढा पक्का
एवढा पक्का विश्वास ठेवला आम्ही स्वतः आमच्या.
तुम्हाला पहिले घेऊन आलेला आहे ना एकदा, है ना?
हा इथं गुण आलेला आहे आम्हाला, तर मग आम्ही मुलीला पण आणलं आणि सगळ्या नातेवाईकला सांगतो की हे डॉक्टर साहेब म्हणजे आपल्याला साक्षात म्हणजे देवरूपच चांगले.
खूप चांगली गोष्ट,
हा, आता
खर्च कसं वाटलं काकू तुम्हाला? म्हणजे खर्च वगैरे आतापर्यंत आपण ट्रीटमेंट कसं वाटलं तुम्हाला?
व्यवस्थित होतं,
खर्च जर म्हणलं ना तर दुसऱ्याचे आम्ही बरेचसे म्हणजे आम्ही नातेवाईक विचारपूस केली तर भरपूर खर्च आहे.
त्यांच्यापेक्षा कमी आपले.
हा, त्यांच्यापेक्षा इथं कमी होऊ राहिला. हा,
ताईला कसं वाटतंय?
बोल.
बोला, छान वाटतंय मॅडम? ठीक आहे. शेवटी सरांचे धन्यवाद.
सरांचे धन्यवाद, धन्यवाद शिंदे साहेब सरकार, म्हणूनच आम्ही असं मान्य करतो का धन्यवाद.
ठीक, बरं, ठीक,
अजून धन्यवाद त्यांची आम्हाला द्यायला.
<laughs> बरोबर आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.